D J Ganesh Ganesh Ganesh
हे ढोल ताश डॉल्बी DJ सबल ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे सबल ठेक्यात लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
D J Ganesh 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 Ganesh
अरे भाऊच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा, वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
D J Ganesh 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 Ganesh.
हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बर्थडेला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बर्थडेला साऱ्या येणार. करून असा दणक्यात जगाला साऱ्या डावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या डावायचा. अरे बर्थडे आहे.
भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
म्हणून जी तंटामुक्ती किंवा बहुमूल्य वेळ या समाजासाठी देत असतील तर ते शिवाजीराजे. असो, या ठिकाणी माझ्या अगोदर विलासनी पण सांगितलेलं आहे, त्यांचा आलेख हा चढता राहो. एक मोठा आहे मी त्यांच्यापेक्षा, त्यांचा माझा कमीत कमी सहज आता बोलता बोलता झालं अकरा वर्षाचा फरक आहे. पण राजांनी आमच्याही बोटाला धरलं, आम्ही कोणाच्या तरी बोटाला धरलेलं आहे. अशा पद्धतीने राजे या ठिकाणी काम करत आहे. तर राजे, तुम्हाला पुढील आयुष्यात तुमचं समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आहेच, परंतु जो तुम्ही सामाजिकदृष्ट्या यशाचं शिखर गाठण्याचा तुमची जी उद्दिष्ट असेल ती तुमची मनो मनोकामना पूर्ण हो करतो. आणि वैयक्तिक माझ्या हांडे परिवाराकडून अकोले तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने मी राजांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
शिवाजी नाथा आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला की आपल्या जीवनामध्ये त्रेचाळीस वर्षाच्या पुरुषात पदार्पण करतो. माणूस वयाने किती मोठा किती लहान त्याच्यापेक्षा तो आपल्या कार्यात किती तत्पर आहे हा महत्त्वाचा भाग. योगायोग असा का आमच्या वार्डामध्ये भरत सरांनी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी त्याला संधी करण्याची वेळ संधी मिळाली. ती संधी देत असताना ज्या वेळेला आम्ही आमच्या वार्डामध्ये त्यांना निवडून देण्याबद्दल देवळामध्ये मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सरपंचाने असं सांगितलं का आप्पा, मी गावात काम करतो, काम करत असताना मला तरुण मुलांची साथ पाहिजे, मला काही कामं करण्यामध्ये वेळ मिळतो, कधी कधी मागं पुढं मला साथ देण्यासाठी किंवा पुढील कामं तालुक्यातले असू बाहेरचे असू त्यामध्ये साथ करण्यासाठी मला शिवाजीची जरूर आहे आणि म्हणून तुम्ही तुमच्या वार्डातून मला शिवाजीला उभं करायचे आणि ते तुम्ही निवडून द्यावं, मी अशी विनंती तुम्हाला. आणि आपण सर्वांनी त्यांचं ऐकलं, चांगल्या मताने त्याला निवडून दिलं. आणि योगायोग असा का शिवाजीनं सुद्धा त्याची जी शाब्दिक त्याच्या अंगावर जी जबाबदारी घेतली होती ती तो आतापर्यंत हिरिरीनं चांगल्या मनाने चांगल्या विचाराने पार करतो.
माणसाच्या जीवनामध्ये काम करताना सामाजिक कामामध्ये समाजाला समाजाचे हित, समाजावर अन्याय कोणचं होतो, कोणचं बरोबर आहे, कोणचं चूक आहे, आणि त्या चुकीच्या बाजूनं त्या माणसाला न उभं राहता त्याला चांगल्या बाजूच्या विचाराचा साथ देणं आणि त्याचं कार्य पुढं अडकलं असेल, काय झालं असेल त्याला ते त्याच्याबरोबर आपण काम करणं हे समाजामध्ये सगळ्यात मोठी पावती आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या काम का काळामध्ये काम केलं, पण काम करताना एक गोष्ट लक्षात घेतली की समाजाचं काम चांगल्या पद्धतीनं चांगल्या विचाराने करायचं आणि ते जर केलं तर समाजामध्ये आयुष्यभर त्या माणसाचं नाव राहतं आणि ते नाव राहावं अशी अपेक्षा आपण प्रत्येकाजवळ करत असतो. पण ते करत असताना त्या माणसाचे विचार, त्यांची कार्यतत्परता हे सगळ्या गोष्टी असावं लागतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता राजकारणामध्ये फार अवघड परिस्थिती झाली. समाजामध्ये वेळ देताना त्याला प्रपंचाची सुद्धा आपली जबाबदारी पाहावं लागते आणि प्रपंचाची जबाबदारी पाहत असताना त्याला माझं मागंसुद्धा थोडं सक्षम सांपत्तिक परिस्थिती असावी लागते आणि त्या मानाने त्यांनी ती तयार करावी आणि समाजाला समाजाचे काही प्रश्न असतील, समाजाचे काही अडचणी असतील. आता इथून पुढच्या काळात तर फार अवघड काम आहे. म्हणजे ग्रामपंचायत ही सगळ्या शासकीय याच्यामध्ये पहिला स्तर हा ग्रामपंचायतीचा आहे आणि ग्रामपंचायतीमधून काम केलं, सगळी कामं ग्रामपंचायतीकडे येतात आणि त्यांनी ती केली तर पुढच्या जिल्हा परिषद असो, अमका असो, यांना काय फार महत्त्व नाही, ती कामं आणायची असतात त्यांनी. आज जवळजवळ सा चार वर्षे झाली या या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद अस्तित्वातच नाही. एक चार वर्षे झाले जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. मग हे कामं कोणी करायची? तर गावातल्या सरपंचांनीच ती तिथपर्यंत जाऊन ती आणली पाहिजेत, त्याचाच उपयोग समाजाला दिला पाहिजे आणि ते देण्याच्या दृष्टीनं आपले काही तरुण मंडळी आहेत, मग ते सरपंच असू, शिवाजीसारखे त्यांना जोडीदार असू, अन्य मंडळी की जी जी त्यांच्यामध्ये समरस राहतील आणि त्यांना मदत करतील, त्यांना जर मदत केली तर आपल्या गावाच्या कामामध्ये प्रगती व्हायला वेळ लागणार नाही आणि तशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. ईश्वर त्यांना चांगली कामं करण्याची बुद्धी देवो अशी मी परमेश्वराची प्रार्थना करून त्यांच्या आयुष्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पूर्ण.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवाजी नानाकडून समाजाचं समाजाचं काम घडत राहावं एवढीच शिवाजी नानाला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट अशी का शिवाजी नानाने आमच्या वार्डातून उभं राहावं. शिवाजी नानाला एकशे आणि एक टक्काने आम्ही निवडून आणू.
ग्वाही देतो आणि थांबतो. शिवाजी नानाला हॅपी बर्थडे.
आपल्या ग्रामपंचायत कार्यालय कार्यालयामध्ये आमचे जीवाभावाचे सहकारी शिवाजीराजे यांच्या या ठिकाणी आज आपण वाढदिवस साजरा करत आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी राजे असतील, आम्ही सर्वजण असन, आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी आलात. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं आभार व्यक्त करतो. शिवाजीराजेंचा जीवनपट तसा पाहिला तर आमचे दुसरे राजे या गावचे पाटील तसे आम्ही सर्वांनी सोबत काम केलेलं आहे. खरं जर पाहिलं तर शिवाजी आम्हाला सर्वांना सिनियर आहे आणि रामदासजी फलके असतील आणि रामदासजी फलकेंचा बोर्ड धरून शिवाजी शिकला असन आणि आम्ही सर्वांनी खऱ्या अर्थाने जर कोणाचं बोर्ड धरलं असन, मग रवी असन, मी असन किंवा शिवाजी असन किंवा तेही शिवाजी असतात, या सगळ्यांनी आम्ही रामदासजी फलके यांचं बोर्ड धरून राजकारणात आम्ही पदार्पण केलेलं आहे. आणि मग त्यानंतर सर्व सर्वच जण ज्येष्ठ असतील, मग बापू असतील, चव्हाण मामा असतील आणि आमचे आजोबा देवराम आप्पा असतील, आम्ही सर्वांचं मार्गदर्शन घेत खऱ्या अर्थाने या ठिकाणी या समाजकार्यामध्ये गावामध्ये काम करत आहोत. आणि शिवाजी राजांचं जर कार्य पाहिलं तर शिवाजीचं विषय सांगायचं झालं तर शिवाजी माझा तसं पाहायला गेलं तर शिवाजी माझा क्लासमेट आहे. आम्ही एकाच वर्गात म्हणजे शिवाजी मला वाटतं पाचवी ते बारावीपर्यंत आम्ही एकाच बरोबर शिकलेलो आहे. आणि जर तसं शाळेचा जर इतिहास पाहिला तर शाळेमध्ये आम्ही दोघंही चांगल्या पद्धतीने शाळेत हुशार होतो, परंतु काय देवाची हे म्हणायचं ते इच्छा म्हणायची का काय, आम्ही शा सर्व्हिससाठी कुठे बाहेर गेलो नाही. म्हणजे आमची आम्ही त्या गोष्टीसाठी कॅपेबल असताना सुद्धा काही दैवी इच्छा का ह्या का गावातल्या याच्यासाठी आता मी कधी शाळेमध्ये मी चांगला पाच सहा क्रमांकामध्ये येणारा विद्यार्थी होतो. शिवाजी आम्ही बरोबर होतो, आम्ही बरोबर बसायचं, उठायचं, खेळायचं, परंतु काय ती देवाची ही असेल तर काही कारणांमुळे आम्ही या ठिकाणीच गावात राहिलो. परंतु गावात आम्ही आमचे उद्योग व्यवसाय करत असताना आम्ही समाजामध्ये वाहून घेतलं आणि शिवाजीने देखील समाजामध्ये वाहून घेतलं. शाळेनंतर आपल्या घरची परिस्थिती आपण जसं सांगितलं तसं त्या परिस्थितीमध्ये गावामध्ये असताना शिवाजीचं ग्रॅज्युएशन झालं आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सर्वात सर्वप्रथम प्रश्न पडतो आपल्या रोजीरोटीचा. आणि रोजीरोटीचा प्रश्न पडल्यानंतर आपण राजकारणात जरी असलो किंवा समाजकारणात जरी असलो तर राजकारणात किंवा समाजकारण करत असताना आपलं घर चालवणे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून या घरा आपल्या याच्यासाठी शिवाजीने आमच्या डेअरीमध्ये, आपल्या जीवनधारा डेअरीमध्ये सचिव या पदावर आपली नोकरी सुरुवात केली आणि एक सात आठ वर्ष चांगल्या पद्धतीने डेअरीमध्ये डेअरी आपली नवीन जीवनधारा डेअरीची सुरुवातच झालेली होती, तर चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम त्या ठिकाणी शिवाजींनी केलं आणि सर्व्हिस आपला घरदार उभं करण्याचं काम केलं. परंतु आपण घरची परिस्थिती, शेती वगैरे सुधार करून शेतीचं उत्पन्न दोन रुपये वाढवल्यानंतर ते तिथं रमले नाही आणि ती त्यांना समाजकार्याची आवड होती. त्या समाजकार्याच्या आवडीमधून ते तात्काळ राजकारणात मला म्हणता येणार नाही तर आमच्या बरोबर समाजकार्यामध्ये सामील झालं आणि सामील होत असताना पाहिलं गेलं तर ज्यावेळेस ते सामील झाले, परंतु ग्रामपंचायतचं रोटेशन पद्धत असते, रोटेशन पद्धतीने आमच्या जागांची थोडी अडचण झाली आपण आणि अडचण झाल्यामुळं आमची इच्छा असताना देखील आम्हाला शिवाजीला थांबवायला लागलं. परंतु जिथं देवाची इच्छा असते त्या इच्छेपुढे कोणाची काही चालत नाही. आमच्या आणि आमच्या शिवाजीची इच्छा प्रगल्भ होती आणि आम्हाला लवकरच त्याचा योग आला की सरांनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिला आणि त्यानंतर मी गावासमोर देखील, आणि आप्पा आमचे मार्गदर्शकच आहे. मी पंधरा वर्ष या ग्रामपंचायतमध्ये काम करतो, त्याच्या अगोदर काम करताना आप्पा तुम्हाला माहिती, ह्या गावाच्या राजकारणात आम्ही संघर्षातून आलेलो आहे. समाजकार्याच्या समाजकार्य करत असताना आम्ही नेहमी गावाच्या हितासाठी संघर्ष केलेला आहे. परंतु त्या संघर्ष करत असताना देखील आम्ही जरी आमचे आपला गट एखादा विरोधी गटासंघ, आता मामा आहे, आम्ही मामांबरोबर कायम आहे, जिथं विचाराची लढाई करायची तिथं विचाराची लढाई केली आम्ही, मग आम्ही सर्वजण असन, परंतु विचाराच्या लढाईमध्ये वैयक्तिक कधी मतभेद झाले नाही. आम्ही मामा सरपंच असताना एखाद्या विषयाची गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही मामाशी संघर्ष केला, परंतु खाली गेल्यानंतर बाकी मामाचा हात आमच्या गळ्यात होता, मामाचा आमचा हात मामाच्या हातात होता. लोक हे देखील म्हणायची, मामा सुद्धा अजून म्हणतात का पोरं आल्या खाली आल्यावर हातात हात, लोक आम्हाला म्हणतात का तुम्ही तर तुम्ही बरोबरच फिरता आणि मग ह्या गोष्टी तिथं काय आम्हाला दाखवायसाठी करता का नाही. गावाच्या विकासासाठी एक सक्षम विरोधक किंवा विरोधी पक्ष गावात, जसं आपण म्हणतो ना की आपल्या देशामध्ये राज्य देश चालवत असताना विरोधी पक्ष महत्वाचा असतो, राज्यात राज्य चालवत असताना विरोधी पक्ष महत्वाचा असतो, तसं गावामध्ये सुद्धा गावचा विकास चांगल्या पद्धतीने व्हायचा असेल तर विरोधी पक्ष चांगल्या पद्धतीने पद्धतीने असायला हवा असतो. म्हणून आम्ही ज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही जरी एखाद्या गोष्टीला विरोध करत असतो तर ती विचारायची लढाई होती आणि गावच्या विकासाची लढाई होती. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या गावामध्ये गटतट किती असले पण विकासासाठी सर्वजण एकत्र येतात आणि म्हणून त्या कामाच्या पोचपावत्या आम्हाला मिळतात. म्हणून आपल्या सर्वांच्या मदतीने राजेंना आम्ही आपणकडे हट्ट धरला की मी जरी आप्पा सरपंच झालो असलो तरी काय असतं, आता आपल्या थोड्याशा प्रशासकीय बाबींमध्ये थोड्याशा गावच्या अडचणी आहेत. आपलं गाव ट्रायबलमध्ये असल्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे साठ टक्के साठ टक्के वाटा हा आदिवासींना द्यायला लागतो, आपल्याला चाळीस चाळीस टक्केच वाटा असतो. म्हणून त्या पद्धतीने सात जागा त्यांना आणि सहा जागा जनरलला येतात आणि त्या जनरलमध्ये परत ओबीसी राखीव वेगळा, महिला वेगळ्या आणि तीनच जागा जनरल पुरुषांना उरतात. रवी माझ्या बरोबर होताच, सरांनी राजीनामा दिल्यामुळे प्रश्न तयार झाला. मी आपणाकडे हट्ट धरला, जर ह्या गावचा विकास करायचा असेल आणि त्या गावच्या विकासामध्ये आपल्याला आणखीन पुढे जायचं असेल तर मला एक होतकरू चांगला माणूस आमच्यासाठी हवा आहे आणि म्हणून आम्ही शिवाजीराजेंची निवड केली आणि शिवाजीराजेंना वागदाऱ्यामधून उभं केलं. आप्पांनी देखील, आप्पा मी आप्पांकडे ज्या ज्या वेळेस मार्गदर्शनाला गेलो असून आप्पांनी कधीच मला निराश करून पाठवलेलं नाही, कधीच नाही. राजकारण कधीच विकासाच्या गावच्या बाबतीत आप्पांनी असन चव्हाण मामा असतील, राजकारण कधीच आणलं नाही. आणि मग त्यानंतर आपण सांगितलं, पोरांनो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, तुम्ही लढा, काळजी करू नका, सगळ्यांची बैठक घ्या, सगळ्यांनी ऐकलं तर ठीक आहे, पण नाही ऐकलं तरी काय घाबरू नका, शिवाजी योग्य माणूस आहे, योग्य तुम्ही निवड केलेली आहे. आणि त्यावेळेस आप्पा आमच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिले आणि आप्पांनी सांगितल्या पद्धतीने सर्व जो आपला भाग आहे, वाघदारा वाड, मग मुक्ताईची वाडी असन, बाभळवंडी असन, हिंगणे वस्ती असन, आनंदारा रस्ता असल, वाघदारा असन, नागझिरी असन, सगळ्यांनी भरभरून आमच्यावर विश्वास ठेवून, आमच्या कामावर विश्वास ठेवून शिवाजीचा आम्हा शिवाजीला आम्हाला आमच्या कामाची पोचपावती दिली आणि शिवाजीला या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये काम करण्यासाठी पाठवलं. आणि अगदी चार वर्ष झालेत माझ्या खांद्याला खांदा लावून. त्या अगोदर तर समाजकारणामध्ये माझ्याबरोबर आमच्याबरोबर ते कधी आमच्या बाजूला नाहीच, परंतु अगदी खांद्याला खांदा लावून कोणतीही वेळ असली, मी अकोल्याच्या कामाला गेलो तर रवी असन, शिवाजी असन, ब्राह्मणवाड्यामध्ये सगळी कामं सांभाळतात. आता तुम्हाला तर माहीत असेल, एक मध्ये अडचण तयार झाली होती, तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं का आपल्या गाळा लिलावाच्या वेळेस अगदी इथली सगळी व्यवस्था मी अकोल्या संघ अधिकाऱ्यांबरोबर चार तास मीटिंग मध्ये होतो, परंतु नेलेलं काम पूर्णत्वास न्यायचं हे आम्ही तडीच लावायचं हा निर्धार आम्ही पक्का केला होता. त्या कामामध्ये संघर्ष आम्ही खूप केलेला आहे. संघर्ष तुम्हाला लोकांना माहीत नाही, ही काही ती वेळ नाही, परंतु सांगायला काही गोष्टी सांगायला सुद्धा हव्या असतात का गावाच्या विकास कामामध्ये आपल्या गावामध्ये काही विशिष्ट व्यक्ती अडचण निर्माण करतात, परंतु गावाने एकत्र येऊन सगळ्यांनी अशा माणसांना उत्तर देण्याची सुद्धा गरज आहे. आणि त्या कार्यामध्ये मग आपण तिथं न्यायालयीन लढाई लढलो. न्यायालयीन लढाईमध्ये रवी असन, शिवाजी असन, अगदी माझ्या पाठीसा पाठीला पाठ लावून तू कुठेही जा, काहीही कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. इतकी मोठी खंबीर साथ ही ग्रामपंचायतमध्ये मी सरपंच असताना मला रवीने आणि शिवाजीने दिली आहे. आणि म्हणून मोलाचं सहकार्य खऱ्या अर्थाने त्यांचं मला इथं लाभलेलं आहे. म्हणूनच मग कामं असतात, आज कोणी म्हणतं काम इकडून आलं तिकडून आलं, परंतु गावाच्या विकासाचं प्रत्येक काम हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण सांगितलेल्या पद्धतीने असतं. काय असतं, एखादा दिसायला माणूस चांगला आहे किंवा हा चांगला दिसतो, हा लय भारी बोलायला आहे म्हणून काम केलं जात नाही. वास्तविक पाहता आम्ही आम्ही कोणी असन, आम्हाला आम्ही गावच्या कामामध्ये कधीही मताचं राजकारण म्हणून गावात वागत नाही. शिवाजीला माझा तर स्वभाव पूर्ण माहीत आहे, तो माझा भाऊ जरी सक्का असला तर त्याची चूक असली तर चुकाच म्हणणार, आणि बरोबर नसलं तर आम्ही आमचा स्वभाव तो आहे, आम्ही एखाद्याला नाही तर नाही पर उठून देणार, पण आम्ही कोणाची बाजू घेत नाही. आणि म्हणून सांगतो का मताच्या राजकारणासाठी आम्ही गावा गावात असं कधी वागत नाही. आणि ह्या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी राजेंची बहुमोल साथ या ठिकाणी मला आम्हाला लाभलेली आहे. आणि पक्षातही आम्ही सर्वजण एकच आहोत, आम्ही एकत्रपणे लहानपणापासून तर सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादाने एकत्रच काम केलेलं आहे. आणि भविष्यातही आमच्यात कधी अशी तिघाडी पाहायला मिळणार नाही, आम्ही सर्वजण एकत्रच राहून काम करणार आहोत. पूर्वीचा जर काळ पाहिला तर मला आठवतंय आम्ही लहान होतो, देवराम आप्पा असतील, एल बी आरोटे असतील आणि हरिभाऊ मारुती असतील, ही गावातली तिकडी गावाचा कारभार चालत होती चांगल्या पद्धतीने. विरोधक नव्हते का? होते. विरोध असल्याशिवाय कधीही गावाचा कारभार चांगल्या पद्धतीने होत नाही. आणि चांगल्या पद्धतीने तसंच मला आठवण करून द्यायची की आम्ही तिघं सुद्धा अशाच पद्धतीने आप्पा तुमच्या आशीर्वादाने आम्ही बरोबर आहोत. मग आम्हाला पद असू नसू आमच्याकडे कोणाकडे पद हे नाही. आणि ह्या ग्रामपंचायतचा कारभार करत असताना त्याच वेळेस मी सांगितलं होतं की ह्या ग्रामपंचायतला तेरा सदस्य, पण तेरा पैकी तेरा जण सरपंच आहे. काळजी करायची नाही, काम योग्य असेल तर निर्णय घेण्याचे अधिकारी. मी जरी असू नसू, आमच्यात असं नाही मी सुभाष सरपंच आणि शिवाजीला अधिक हे नाही. जो जे काही रवीनी परस्पर जरी एखादं काम ठरवलं असेल किंवा सांगितलं जरी असेल हे आपल्याला काम करायचा अधिकार आहे, सांगा. आम्ही प्रत्येक एकमेकाच्या पाठीशी उभा राहतो. मीही कधी सरपंच म्हणून वागत नाही आणि उलट त्यांनाही कधी कमीपणा नाही, तेही सरपंचच आहेत. आणि सरपंच म्हणून शिवाजीने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कामामध्ये वेळ देऊन काम करण्याचं काम आम्ही सगळेजण करत असतो. आणि म्हणून आता आपल्या थोड्याशा अडचणी ह्या रोटेशनमुळे थोड्याशा अडचणी तयार होतात, परंतु त्याला काही पर्याय नाही. आणि म्हणून बाबूनी इच्छा व्यक्त केलेली, बाबू तुझ्या इच्छे इच्छेला शंभर टक्के मी या ठिकाणी अनुमोदन देतो आणि शिवाजीला खात्रीलायक सांगतो की त्या वार्डमधून तुला जागा देऊन, हे बा राजकारणामध्ये चालूच असतं आणि ह्या कामासाठी मला विशेष सांगतो मामाचा आशीर्वाद सुद्धा मला आहे त्या कामासाठी. आम्ही मी विचाराची लढाई करतो. माझ्या मोठ्या माणसांना सुद्धा हे मामा असतील, आम्ही आम्हाला माहिती आहे मान सन्मान बापू असतील, जिथं ज्या माणसाचा मान सन्मान आहे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं असं पाहिजे. आणि आमची आम्ही अशी विशिष्ट आम्ही आवतून बसलेलो नाही का हे मला द्या ते मला द्या ते मला द्या. आमचा शिवाजी कुठं आवतून बसलो नाही का दहा संस्थेमध्ये तो काम करतो असं नाही. एकाच संस्थेमध्ये त्याला आवड आहे, त्या संस्थेमध्ये त्याला नेण्याची ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे बाबूने जी इच्छा व्यक्त केली, तू तर काम करणारच आहे, त्याच्या पुढे जाऊन मी सगळीकडे काम करणार आहे. आणि आपण शिवाजीला आपण वाढदिवसाची तुझी गिफ्ट दिली, ती गिफ्ट आपण प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न येणाऱ्या आपण ग्रामपंचायतला करणार आहोत. आणि काही नाही आपण इलेक्शनच करणार असं काही नाही, तर आपण ह्या ज्येष्ठ माणसांच्या याच्यामध्ये आपण ती बैठक सुद्धा घेऊ. आणि म्हणून आपण पहिला त्यांना बिनविरोध करण्याचा देखील प्रयत्न करू. आजही असं नाही का मी काही इथं पॅनल घोषित करतोय, ही वाढदिवसाची बैठक आहे, परंतु आपण गावाच्या विकासाच्या वतीने तोही सांगितलेला प्रयत्न आपण त्या वेळेस करू, तुमच्या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन करू. आणि एवढं बोलून पुन्हा मूळ मुद्द्यावर येतो. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी राजेंना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, ग्रामपंचायत ब्राह्मणवाडाच्या वतीने, त्यामध्ये माझा आपला सर्व मित्र परिवार आहे, रवी आहे, मी आहे, पप्पू आहे, सागर आहे, इकडं सगळं दीपक असन, सगळी आमची जी गँग आहे, तिकडं प्रतीक आहे, आपला इकडं राम आहे, सगळेच वैभव आहे, सगळेच आपले सगळेच आहे. सगळे तुम्ही बसलेल्या सगळ्यांच्या वतीने राजांना भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्ध आणि भरभराटीचं जावं आणि त्यांच्या मनात ज्या त्यांच्या मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या सर्व मित्रांनी हा जो माझा वाढदिवसाचा कार्यक्रम सादर केला, सर्वप्रथम मी माझ्या सर्व मित्रांचे आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं मला शुभेच्छा देताना आप्पा असतील, सरपंच असतील, विलास असेल, पाटील असतील, यांनी शुभेच्छा तर दिल्या, पण आता माझी जबाबदारी थोडीशी वाढवली आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये त्यांच्या ज्या सूचना आल्यात त्या सूचनांवर काम करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. आणि माझ्यावर सर्व मित्रपरिवाराचं जे भरभरून प्रेम आज इथं व्यक्त केलं, मी त्याबद्दल सर्व माझ्या मित्रपरिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.